हॅलो, तर चला आज बनवूया बिना खोबऱ्याचं चिकन ग्रेव्ही. तर इथे आहे ना मी चिकन अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ धुतलं आहे आणि त्यामध्ये आता मी टाकत आहे लिंबाचा रस. तर आहे ना फ्रेंड्स, आपण आहे ना असं नेहमी खोबऱ्याच्या वाटणमध्ये आपण चिकन बनवतो, ह्यावेळेस आपण बिना खोबऱ्याच्या वाटणमध्ये चिकन बनवणार आहोत. तर ते कसं इथे पुढे तुम्हाला दिसेलच. ते इथे आहे ना मी चवीपुरतं मीठ, धना जिरा पावडर, हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट असं सगळं टाकून घेणार आहे. त्यानंतर आहे ना थोडासा चिकन मसाला वगैरे पण टाकून घेणार आहे मी इथे एव्हरेस्टचा. आणि त्याच्यानंतर इथे आपला घरचा मसाला थोडासा टाकणार आहे, इथे पाहू शकता. आणि आपली दही, तर दही आहे ना माझ्याकडे अशी आहे ना मस्तीची दही खूप घट्ट असते, तर मी तीच दही घेतली आहे. तर इथे आहे ना मी 5 चमचे दही घेणार आहे आणि याला आहे ना छान असं मॅरिनेट करून ठेवणार. तर तुम्ही ना ह्याला असं रात्रभरासाठी सुद्धा मॅरिनेट करून ठेवू शकता. ते केलं तर अतिउत्तम, कारण की आपला मसाला ग्रेव्ही आहे ना छान अशी मुरते चिकनमध्ये. आणि जर तुम्हाला तसं नाही जमलं, घाई गडबड असेल तर निदान तुम्ही अर्ध्या तासासाठी तरी आहे ना असं मॅरिनेशन करून ठेवा. खूप छान चिकन होतं हे. तुम्ही ह्याची रेसिपी नक्की बघा आणि बनवूनही बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे ना मी आता मॅरिनेट करून ओव्हरनाईट ठेवलं होतं. आता मी इथे ना हा दुसरा दिवस आहे. तर त्याच्यानंतर आता इथे ना मी कांदे कट करून घेत आहे बघा. तर इथे ना मी मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत, पाहू शकता इथे. आणि त्याला ना मी असं बारीक केलं आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये चॉप करू शकता किंवा हाताने सुद्धा असं बारीक करू शकता. आता मी कढई ठेवली, कढईत तेल टाकलं होतं आणि कांदा असा ना आपल्याला छान लाल होईपर्यंत करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी आहे ना 10-12 बदाम टाकलेले आहेत. आणि आता आहे ना ह्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. तर खूप छान अशी ग्रेव्ही होते ह्याची फ्रेंड्स. त्याच्यानंतर आपले सुके मसाले टाकायचे आहेत, धना जिरा पावडर वगैरे. आणि त्याच्यानंतर आपला घरचा घाटी मसाला मी टाकणार आहे. घाटी मसाल्यात मी बनवत आहे हे चिकन. इतकं अप्रतिम आणि छान होतं ना फ्रेंड्स की तुम्हाला काय सांगू, खूप छान टेस्ट होते. आणि आपलं कांदा टोमॅटो आहे ना नरम पडावं म्हणून आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता इथे ना मसाला जळू नये, वाटण जळू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि छान अशी ग्रेव्ही बघा किती छान रेस्टॉरंट टाईप आपली ग्रेव्ही झालेली आहे. आता इथे ना मी गॅस लावला आहे आणि गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये मी बटर टाकलं आहे आणि शहाजिरे टाकले आहेत फोडणीला. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे चक्री फूल, तेजपत्ता. छान असं आहे ना बटरमध्ये आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला आहे ना सर्वात प्रथम चिकन मॅरिनेट केलेलं चिकन सोडून त्याला आहे ना छान असं कढईमध्ये सोडून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तुपामध्ये, बटरमध्ये. आणि त्याला पाणी सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. आता जी आपण बनवलेली ग्रेव्ही होती ना ती टाकून घ्यायची आहे. तर बघा किती छान असा कलर दिसत आहे ना. आणि ना फ्रेंड्स याच्यामध्ये ना छान अशी अजून टेस्ट यायला आहे ना, तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो सॉस टाका, खूप छान टेस्ट येते. आणि मी ते आता चवीपुरतं अजून मीठ टाकलेलं आहे. आणि इथे बघा मी गरम पाणी टाकत आहे ग्रेव्हीमध्ये वरून आणि थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर इथे झाली आहे चिकन थाली रेडी. Bye bye.